मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आपण महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमाफी योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. बऱ्याच दिवसापासून या योजनेबद्दल अनेक प्रश्न आणि अफवा आणि याचबरोबर महायुती सरकारकडून निवडणुकीच्या आधी याविषयी घोषणा देखील करण्यात आली होती आणि याबरोबरच नवनवीन अपडेटसुद्धा सोशल मीडियावर फिरत आहेत. पण आज आपण या प्रश्न सर्व प्रश्नांची उत्तर आणि अपडेटविषयी माहिती जाणून घेणार आहोत. काही दिवसापूर्वी या योजनेबाबत काही नवीन अपडेट्स समोर आले आहेत. त्यामध्ये सहकारी पाणीपुरवठा आणि उपवा उपसा जलसिंचन योजनांसाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड न झालेल्या शेतकऱ्यांची जमीन जप्त केली जात असल्याचं समोर आलं आहे आणि या संदर्भात विधानसभेत आमदारांनी ठोस भूमिका घेतली आहे. याशिवाय नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा होती, पण ती निराशाजनक ठरली. तसेच मागील काही वर्षापासून कर्जमाफीची प्रक्रिया सुरू असली तरी अजूनही अनेक शेतकरी लाभापासून वंचित आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये नवनवीन अपडेटनुसार कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असणार आहेत, सध्या शासनाकडून काय अपडेट दिले जात आहेत आणि सर्वात महत्त्वाचे तुम्हाला कर्जमाफीचा लाभ कधीपर्यंत मिळणार आहे आणि शासनाकडून काय घोषणा केल्या जात आहेत, या बाबतीत तुम्हाला या सर्व नवीन घडामोडींबद्दल आणि शेतकरी कर्जमाफी दोन हजार पंचवीसबद्दलची सविस्तर माहिती देणार आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील, म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. नमस्कार, आपले स्वागत आहे Marathi Support यूट्यूब चॅनलवर. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. कर्जमाफी ही कधी होणार असा सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे आणि याविषयी नवनवीन अपडेट हे मीडियावर आलेले आहेत आणि यातीलच एक महत्त्वाचे असे अपडेट म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले होते. छत्रपती संभाजीनगर झालेल्या पत्रकार परिषदेत गरीब शेतकऱ्यांना सर्वेक्षण करून कर्जमाफी दिली पाहिजे असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. याचबरोबर जे कर्जमाफीसाठी गरजू शेतकरी आहेत अशाच शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळाली पाहिजे. याचबरोबर अनेक शेतकरी शेतात फार्म हाऊस बांधणाऱ्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीची गरज नाही असं देखील बावनकुळे म्हणाले. यासाठी फडणवीसांनी समिती नेमली आहे अशी सुद्धा माहिती दिली आहे. शेतकऱ्यांना दिवसा आणि मोफत वीज देण्याचा संकल्प केल्याचाही बावनकुळे यांनी सांगितलं आहे. याचबरोबर काही दिवसांपूर्वी यवतमाळमध्ये झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मृदा व जलसंवर्धन मंत्री संजय राठोड हे सुद्धा म्हणत होते, शेतकरी कर्जमाफीबद्दल या ठिकाणी त्यांच्या भाषणातून सरकारकडे अपेक्षा केली. आपल्या सर्वांना एवढेच या ठिकाणी सांगणार आहे की आमच्या महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये म्हणजेच आपल्या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने कर्जमुक्त करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही जनतेला वचन दिलेलं आहे. ही कर्जमाफी कधी करायची, केव्हा करायची, कशा पद्धतीने करायची या संदर्भात मंत्रिमंडळामध्ये चर्चा करतो आहेत.
परंतु नक्कीच या राज्याच्या प्रमुखाकडून, माननीय मुख्यमंत्र्यांकडून नक्कीच कर्जमाफीची घोषणासुद्धा लवकरात लवकर होईल आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने आधार मिळेल असे देखील अपडेट देण्यात आलेले आहे. यासोबतच अजित पवार यांच्याकडून मार्चमध्ये कर्जमाफीविषयी काही महत्त्वाचे स्पष्टीकरण देण्यात आलेले होते. यामध्ये अजित पवार असे म्हणाले होते की सात लाख वीस हजार कोटींचा अर्थसंकल्प सादर करताना पासष्ट हजार कोटी तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी सोलार पंपासाठी वीज माफी केली, त्याचे पैसे राज्य सरकारला भरावे लागतात. लाडक्या बहिणींसाठी पंचेचाळीस हजार कोटींची तरतूदसुद्धा करावी लागली आहे. साडेतीन लाख कोटींचे राज्य स कर्मचाऱ्यांचे पगार आणि पेन्शनसाठी द्यावे लागतात. म्हणजेच चार लाख पंधरा हजार कोटींच्या घरात हा सगळा खर्च जातोय. रस्ते, शिक्षण, पाणी, मूलभूत गरजा यासुद्धा द्याव्या लागतात. त्यामुळे राज्याच्या परिस्थितीनुरूप निर्णय घ्यावे लागतात आणि यामुळे तीन वर्ष शेतकऱ्यांचे कर्जमाफ करता येणार नाही असे स्पष्ट केले होते. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता कर्जमाफी आता तरी मिळणार नाही एवढे स्पष्ट संकेत राज्याचे उपमुख्यमंत्री याचबरोबर अर्थमंत्री अजित पवार यांनी दिले होते आणि त्यांनी शेतकऱ्यांना एकतीस मार्चपर्यंत कर्ज भरणा करावा असे आवाहन देखील केले होते. त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजगी दिसून येत होती. तर शेतकरी मित्रांनो, असे होते कर्जमाफीविषयी महत्त्वाचे अपडेट. आणखी शेतकरी कर्जमाफीविषयी काही नवीन अपडेट येत आहेत का? याचबरोबर शासन काय निर्णय घेत आहे आणि शासनाकडून काय हालचाली कर्जमाफीवर करता करण्यात येत आहेत या याविषयी संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की पाहायला मिळणार आहे. यामुळे अशाच नवनवीन कर्जमाफीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.